नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट मसाला भेंडी बनवणार आहोत. कमी साहित्यात आणि कमी मसाल्यांमध्ये अगदी झटपट तयार होणारी आज आपण इथे चटपटीत झणझणीत अशी मसाला भेंडी बनवणार आहोत. ही मसाला भेंडी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट अशी ही मसाला भेंडी तयार होतात. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही मसाला भेंडी तयार होतात. इथे पण भेंडी 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून झाल्यानंतर कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेली आहे. भेंडी आपण इथे मधून चिरून घेतलेली आहेत. अशा पद्धतीने चिरून घ्यायची म्हणजे भाजी छान तयार होते. इथे आपण आता भेंडी मसाला बनवण्यासाठी मसाला तयार करून घेणार आहोत. मसाल्यासाठी इथे पण 6 ते 7 लसूण पाकळ्या, छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे आपण 2 हिरव्या मिरच्या तिखटवाल्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची आवडत असल्यास वापरू शकता, नसेल आवडत नाही वापरली तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जर भाजी अगदी झणझणीत आवडत असेल तर नक्की हिरव्या मिरचीचा वापर करा. हिरव्या मिरचीचा तिखटपणा आहे त्याचा स्वाद खूप छान लागतो. एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे आणि इथे आपण आता पाण्याचा वापर न करता हे वाटण बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे आपण अर्धा चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. पाण्याचा वापर न करता हे वाटण आपण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही चटपटीत आणि अगदी झणझणीत अशी मसाला भेंडी बनवून बघा. नक्कीच 2 चपात्या जास्त खाल अशी ही मसाला भेंडी तयार होतात. मसाला भेंडी बनवण्यासाठी इथे आपण कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. इथे मोहरी तडतडल्यानंतर जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो आपण इथे आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर एकाच मिनिटभर आपल्याला हा मसाला छान परतवून घ्यायचा आहे. म्हणजे जो मिरचीचा आणि लसणाचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यांमध्ये पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर केलेला आहे आणि 1.5 चमचा आपण घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला नसेल तर इथे तुम्ही कांदा लसूण मसाला वापरू शकता. इथे आपण फक्त घरगुती लाल तिखटाचा वापर केलेला आहे. म्हणजे इथे आपण गरम मसाल्याचा वापर न करता फक्त घरगुती लाल तिखटामध्ये बनवणार आहोत. मसाला परतवून झालेला आहे. इथे आपण आता भेंडी चिरून घेतलेली आहे ती मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून एकाच मिनिटभर आपण मसाल्यामध्ये भेंडी परतवून घेणार आहोत. भेंडी परतवून झालेली आहे. इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ वापर केल्यानंतर भेंडी आपण एकदा परतवून घेणार आहोत. सुरुवातीलाच आपण भेंडीमध्ये मिठाचा वापर करायचा म्हणजे मीठ छान भाजीमध्ये मुरलं जातं. इथे आपण आता भेंडी छान परतवून झालेली आहेत.
भेंडी घेतानाच कवळे घ्यायचे म्हणजे भाजी वाफेवर छान शिजली जाते. तर इथे आपण आता झाकण ठेवून गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण झाकण ठेवून भेंडी शिजवून घेणार आहोत. तर इथे आपण झाकणामध्ये थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. भाजीमध्ये बिलकुल आपण पाण्याचा वापर न करता झाकणामध्ये थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. इथे आपल्याला ही भाजी 7 ते 8 मिनटं वाफवून घेतलेली आहे. 7 ते 8 मिनटामध्ये मी एकदा झाकण काढून भाजी एकदा ढवळून घेतलेली. तर इथे आता 7 ते 8 मिनटं झालेली आहेत आणि आता भाजी छान आपली म्हणजे भेंडी छान मऊसर अशी शिजलेली आहे. भाजी एकदा ढवळून घ्यायची आहे. बिलकुल चिकट होत नाही. झाकणामध्ये आपण पाणी ठेवलेलं त्याच्यामुळे भाजीला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. इथे थोडंसं आपण गॅस मिडियम करायचा आहे आणि भाजी आपण थोडीशी सुकवून घेतलेली. तर इथे पाहू शकता मस्त चमचमीत झणझणीत अशी मसाला भेंडी तयार आहेत. एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. नक्कीच 2 चपात्या जास्त खाल किंवा नक्कीच 2 घास जास्त जेवाल अशी ही मसाला भेंडी तयार होतात. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही मसाला भेंडी तयार होतात. नेहमीच्या त्याच त्या चवीच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही मसाला भेंडी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. अशी रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.